श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर या इंग्रजी नववर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी ही वार शुक्रवार म्हणजेच आज 17 जानेवारी 2025ला आहे. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमधून संकष्ट चतुर्थीचे व्रत हे कसे करायचे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या 9 वर्षातील संकष्ट चतुर्थी ही म्हणजे पहिली संकष्ट चतुर्थी ही आज आहे. या वर्षामध्ये पुढे अजून 12 संकष्ट चतुर्थी येतात. आजची ही पहिली चतुर्थी आहे, त्यामुळे आजच्या चतुर्थीपासून गणपती बाप्पांची सेवा किंवा साधी सोपी पूजा जरी केली किंवा नैवेद्य अर्पण केला तरी इथून पुढच्या 12 चतुर्थी ही तुम्ही अशा साध्या पद्धतीने केल्या तरी गणपती बाप्पा हे नक्की तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण गणपती बाप्पा हे सुख करता व तसेच दुःख करता आहेत. ते आपल्याला सुख हे भरभरून देत असतात व दुःख. गणपती बाप्पांना सुखकर्ता का म्हटलं गेलं आहे? सुखकर्ता यासाठी म्हटलं गेलं आहे की गणपती बाप्पा हे आपल्याला किंवा आपल्या जे काही भक्त आहेत त्या भक्तांना सुख हे भरभरून देत असतात. आणि दुःखहर्ता का म्हटलं आहे? कारण गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांवरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाहीत. त्याच्यामध्ये त्यांना आपल्या भक्तांना कुठल्याही ते दुःखामध्ये पाहू शकत नाहीत. ते प्रत्येक दुःख व त्यांच्या प्रत्येक संकटाचं निवारण करतात, म्हणून त्यांना दुःखहर्ता असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, गणपती बाप्पांची पूजा ही नेहमी न चुकता करा. हे बघा मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये ह्या 2 चतुर्थी येत असतात. एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि एक म्हणजे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया पुरुष करत असतात, तसेच लहान मुले मुलीसुद्धा करत असतात. कारण गणपती बाप्पा हे सगळ्यांनाच आवडणारे देवता आहेत, ते सगळ्यांचेच प्रिय आहेत. अनेक महिला ह्या त्यांच्या घरातल्या सुखासमाधानासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, तसेच मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी हे व्रत करत असतात. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. त्यामुळं अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता. प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी ही असते. हे बघा मित्रांनो, कॅलेंडरमध्ये प्रत्येक शहराचा हा चंद्रोदय दिलेला असतो. तो चंद्रोदय हा आपल्याला पाळायचा आहे. जर तुम्हाला कोणाला उपवास करायचा असेल तर तो उपवास हा चंद्रोदय झाल्यानंतर सोडावा लागतो. गणपती बाप्पांची पूजा ही संकष्टी दिवशी कशी करायची आहे? दररोज तर आपण बाप्पांची पूजा करतो, पण फक्त पाण्यानेच बाप्पांना आंघोळ घालतो. पण चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा ही वेगळ्या पद्धतीने केली पाहिजे. त्यामुळे बाप्पांची मूर्ती ही एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी पूजेकरिता सुपारी घेतली तरी चालेल. तर त्या मूर्तीला 11 वेळेस पाण्याने ओम गण गणपती नमः म्हणत अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस दुधाने, नंतर 11 वेळेस पाण्याने ओम गण गणपती नमो असं म्हणत अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर बाप्पांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण पाटावरती गणपती बाप्पांची पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षता ठेवायची आहे आणि त्या अक्षतावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे व त्यानंतर गणपती बाप्पांना हा अष्टगंध लावायचा आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध अतिशय प्रिय आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहेत व त्यांच्या आवडीचा दुर्वा व्हायच्या आहेत. चतुर्थीला दुर्वा ह्या असायलाच पाहिजेत आणि त्या अर्पण केल्याच पाहिजेत. 11 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर जास्वंदीचे फुल अर्पण करायचे आहे. दिवा अगरबत्ती धूप लावून ओवाळायचं आहे आणि गणपती बाप्पांची मनोभावे पूजा आरती करायची आहे. मित्रांनो, बाप्पांना फक्त तुम्ही तुमचं दुःखच सांगत असता, तर कधीतरी बाप्पांना तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टीसुद्धा सांगत जावा. त्यामुळे हात जोडून बाप्पांना तुम्ही तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मनोभावे सांगा व डोकं टेकवून नमस्कार करा आणि त्याच्यानंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य हा गुळ खोबऱ्याचा किंवा मोदक या गोष्टींचा आपण दाखवू शकतो. पण मैत्रिणींनो, हा पौष महिना आहे. या पौष महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे, तर आपण तिळाचे लाडू याचासुद्धा नैवेद्य अर्पण करू शकतो. नंतर रात्री चंद्रोदय होतो, म्हणजेच कॅलेंडरमध्ये कधी कधी हा चंद्रोदय 9 वाजता असतो, कधी 9:30 वाजता असतो, कधी 10 वाजता असतो. तर त्यावेळी चंद्र दिसल्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि नंतर पाणी अर्पण करायचं आहे व नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पुन्हा घरात यायचं आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करून घ्यायचा आहे, धूप दिवा अगरबत्ती लावून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि मग त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तर बघा मित्रांनो, दर चतुर्थीला तुम्ही अशी अगदी सोप्या पद्धतीने पूजा करू शकता. चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची आरती ही सकाळी व संध्याकाळी दोन्ही वेळेला करायची आहे किंवा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. जर तुम्हाला हा गणपती स्तोत्र म्हणणं नाही झालं तर तुम्ही तो मोबाईलला दिवसभर लावून ठेवला तरी चालेल. आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा हे करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा आरती व्रत वगैरे करत जावा. वर्षात 12 चतुर्थी येत आहेत. सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली तरी बाप्पा नक्की आपल्याला प्रसन्न होतील. ज्यांना कोणाला काही कारणास्तव उपवास जरी करायचा नसेल तरी त्यांनी गणपती बाप्पांचं व्रत केलं तरी चालेल. फक्त घरात मांसाहार करणं वगैरे टाळा. ज्यांनी कोणी उपवास न करता व्रत केलेलं असेल तर त्यांनी संध्याकाळी गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करून धूप दिवा अगरबत्ती लावून आरती केली तरी चालेल आणि नंतर जेवण केलं तरी चालेल. जर मनामध्ये खरा भक्तिभाव असेल तर बाप्पा हे नक्की प्रसन्न होतील. तर मित्रांनो, मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला गणपती बाप्पांची व्रत किंवा पूजा कशी करायची आहे ती माहिती अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर ती तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.